या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व अधिकारी आणि भावी अधिकाऱ्यांना नमस्कार. सरांनी नवीनच जो उपक्रम राबवलेला आहे ऑप्टिंग आउटचा, हा अतिशय खूप चांगला उपक्रम आहे. म्हणजे यातून ऑप्टिंग आउटच्या माध्यमातून अनेकांना आपली स्वप्न पूर्ण करण्याची जी संधी मिळत असते, तर त्या कार्यक्रमाला अशा प्रकारचा जो कार्यक्रम आयोजित होत असतो यातून कुठेतरी प्रेरणा मिळत असते. तर मी सरांचं त्याबद्दल खूप आभार मानतो. ॲक्च्युली म्हणजे पोस्टचं महत्त्व मला जास्त माहिती आहे, म्हणजे कारण सुरुवातीला मी UPSC केली, 4 मेन्स दिल्या होत्या सुरुवातीला. पहिली 6 वर्ष माझ्याकडे एकही पोस्ट नव्हती आणि नंतर मग माझ्याकडे एकदम 7 पोस्ट होत्या, एकाच वर्षी 7 पोस्ट मिळालेल्या होत्या. तर जवळपास 4 ते 5 पोस्टवरून मी ऑप्ट आउट केलं होतं. म्हणजे अगदी हातात काय असताना ऑप्ट आउट करणारे असतात, पण मी असा विद्यार्थी आहे ज्याच्या हातात काय नसताना देखील मी गॅझेटेड पोस्ट सुद्धा सोडलेले आहेत. म्हणजे 7 पोस्ट मिळाल्यानंतर देखील एक 1.5 वर्षापूर्वी मी बिना पोस्टचा राहिलो होतो परत एकदा, ते पण घरी न सांगता मी राज्यसेवा 2020 मधून ABDO या पदावरती निवड झाली होती माझी. आणि नंतर ते डिस्क्रिप्टिव्ह वगैरे जो निर्णय झाला होता, तर मग घरच्यांना न सांगता मी स्वतःहून ABDO पद सोडलं होतं. म्हणजे ते खूप मोठी रिस्क घेतली होती, फक्त नशिबाने ती जुळून आली म्हणून व्यवस्थित जुळलं, नाहीतर <laughs> तर राज्यसेवा म्हणजे खरं तर खूप म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये ज्या चुका करतो आपण त्याच्यामुळे थोडासा प्रवास लांबत असतो आपला. म्हणजे सुरुवातीला आपण PYQ असतील किंवा सिलेबस, या चौगुले सरांनी ज्या गोष्टी सांगितल्या याच्याकडे मी खूप दुर्लक्ष केलं. म्हणजे आपण सरांनी पण जसं सांगितलं की आपल्याला माहिती असते याचं महत्त्व किती आहे, पण तरी देखील आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. आणि म्हणजे फक्त 22च्या अटेम्प्टला मी फक्त त्या दोनच गोष्टी म्हणजे PYQ आणि सिलेबसवरती वर्क करणं या दोन गोष्टींवरती सर्वात जास्त फोकस ठेवला होता. आणि मला वाटतं त्या दोन गोष्टीवरती जर जास्त फोकस असेल तर आपल्याला आपला रस्ता स्वतःला मिळू शकतो आणि चुका देखील कमी होत असतात. तर सर्व जे काही विद्यार्थी वगैरे अभ्यास करत आहेत त्यांना मी हे सांगेल की PYQ आणि सिलेबसचं जे महत्त्व आहे ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि त्यानुसार आपण आपला अभ्यास शेड्यूल करायला हवा. बाकी सरांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याचबरोबर या ठिकाणी आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी सरांचे खूप खूप आभार मानतो. आणि हा जो सरांनी नवीन प्रकारचा उपक्रम राबवलेला आहे ऑप्टिंग आउटचा विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचा, तर त्याबद्दल मी सरांना शुभेच्छा देतो. Thank you.